आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील वरवंडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दरवाजा अज्ञातांकडून जाळल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. नऊ मार्चला सकाळी शिक्षक अर्जुन दातीर यांनी शाळेचा वर्ग उघडला असता त्यांना एका वर्गाचा दरवाजा जळालेल्या अवस्थेत दिसला, तर शाळेचं कंपाऊंड आणि गेट तुटलेल्या अवस्थेमध्ये होतं. शिक्षकांनी ही घटना तात्काळ गावातील नागरिक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब वरपे आणि उपाध्यक्ष कविता भोसले यांना कळवली. तर या घटनेची माहिती आश्वी पोलीस ठाण्याला कळवली असता कॉन्स्टेबल संतोष शिंदे यांसह पथक घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तर गुन्हेगारावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी महिला कॉन्स्टेबल ज्योती दिघे आणि अनुराधा कासार यांनीही दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी सकाळीच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक या ठिकाणी सर्वसाधारण सात सव्वा सातला आल्यानंतर मुख्याध्यापकांच्या हे निदर्शनास आले की त्या ठिकाणी रूमचा दरवाजा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं मुख्याध्यापकांनी ग्रामस्थांच्या शाळा व्यवस्थापन समिती आणि तंटामुक्त समितीच्या निदर्शनास आणून दिलं आणि तशी तक्रार त्यांच्या वतीनं पोलीस स्टेशनला करण्यात आलेली आहे.
नाही, हे कोपऱ्याच्या गावात त्यांना हा बाहेर जायला आणि रोज रोज आहे ना बरं का, रोज इथं सिगरेट पडलेले, गुटख्याच्या पुड्या पडलेल्या आणि दारूच्या बाटल्या पण असतात. आता हे नसेल रोज किराणा कार्यक्रम. नाही, आज नव्हत्या, पण कधी मध्ये पडेल असं.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी या शाळेचा दरवाजा रात्री कुणीतरी अज्ञात व्यक्तीने जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी जी सोय केली जाते त्या सोयीपासून काही हे अज्ञात व्यक्ती विचित्र प्रकार करण्या घडवण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म ते गुतायला ते फडकं एक फडकं बाहेर पडत होतं. ते आम्ही पेटून द्यायचं. पण आता लवकर पेटत नाही, स्वतः काही टाकलं असेल.
माझे सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी हे ज्ञानाचं मंदिर आहे आणि असे कृत्य करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये.
आळू घालून शिकवावा लागतो तेव्हा.
आज शनिवारी सकाळी शाळा असल्यामुळे आम्ही सर्व शिक्षक सव्वा सातला इथे हजर झालो आणि या शाळेचा डेट स्टॉप या रूमची आम्हाला तो दरवाजा जळालेल्या अवस्थेत आढळून आला. याची कल्पना आम्ही सर्व ग्रामस्थांना व शाळेचे आमच्या असणाऱ्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष व गावातील ग्रामस्थ यांना सर्व या घटनेची आम्ही माहिती दिलेली आहे व याच्या कारवाईसाठी आम्ही पोलीस स्टेशनला याची कंप्लेंटसुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे.
ही घटना सरपंच किरण गागरे यांना समजली असता त्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि शाळेच्या तुटलेल्या कंपाऊंड तसेच गेटची तात्काळ दुरुस्ती करण्याचे आदेश दिले आणि कामाला सुरुवातही झाली. यापुढे अशा कोणत्याही घटना घडू नये यासाठी लवकरात लवकर शाळेसमोर सीसीटीव्ही कॅमेरा बसवला जाईल असंही आश्वासन सरपंचांनी दिलंय. या घटनेची खबर मुख्याध्यापक लक्ष्मण दिघे यांनी आश्वी पोलीस ठाण्याला कळवली आणि त्यानंतर पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.